Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर पोलीस ठाण्याकडून अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅली, युवा पिढीला व्यसनांपासून दूर राहण्याचे आवाहन. नवापूर पोलिसांच्या या उपक्रमाला शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नमस्कार आणि स्वागत आहे पंचनामा न्यूज नवापूरमध्ये. आज आपण अशा एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो आपल्या समाजाला आतून पोखरत आहे. आजची तरुण पिढी अंमली पदार्थाच्या व्यसनाकडे मोठ्या प्रमाणावर आकर्षित होत आहे. याच गंभीर समस्येवर मात करण्यासाठी आणि तरुणांमध्ये जनजागृती करण्यासाठी नवापूर पोलिसांनी एक अनोखी मोहीम हाती घेतली आहे. त्यांनी अंमली पदार्थ सोडा, जीवन जोडा आणि नशामुक्ती ही जीवनमुक्ती असा संदेश घेऊन काढलेल्या एका भव्य बाईक रॅलीला शहरात मोठा प्रतिसाद मिळालाय. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही बाईक रॅली पोलीस ठाण्यापासून सुरू झाली. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या हस्ते रॅलीचा शुभारंभ झालाय. यामध्ये तीन पोलीस अधिकारी आणि अठ्ठावीस अंमलदार सहभागी झाले होते. शहराच्या प्रमुख मार्गावरून फिरत ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानक, जामा मस्जिद, कॉलेज परिसर आणि लाईट बाजार अशा महत्त्वाच्या ठिकाणी पोहोचली. रॅलीच्या माध्यमातून पोलिसांनी केवळ संदेश दिला नाही, तर लोकांच्या, विशेषतः तरुणांच्या मनात अंमली पदार्थाच्या सेवनामुळे होणारे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दुष्परिणाम बिंबवले. व्यसनामुळे कुटुंबावर आणि करिअरवर कसा नकारात्मक परिणाम होतो हे त्यांनी समजावून सांगितले. आपली युवा पिढी ही देशाचे भविष्य आहे. त्यांना अंमली पदार्थाच्या धोक्यापासून वाचवणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. कोणालाही जर अंमली पदार्थाची विक्री किंवा सेवन होत असल्याचं आढळलं तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधा, असे आवाहन यावेळी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी केले. नवापूर पोलिसांच्या उपक्रमाला शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासोबतच सामाजिक जबाबदारीही पोलिसांनी पार पाडली हे यातून दिसून आलं. ही रॅली नवापूरमध्ये व्यसनमुक्तीची एक नवी आशा घेऊन आली आहे. नवापूर पोलिसांचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आणखी बातम्यांसाठी पंचनामा न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीसोबत, तोपर्यंत नमस्कार.